अवचितवाडी.
अय जोडी गोडी. बरं मी काय म्हणतोय मा, अरे ऐका ना, मी काय म्हणतोय, माझं एक काम होतं तुमच्याकडे. अरे काय झालंय काय? अरे ऐकून तर घ्या, एक काम होतं मा.
बरं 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 बोला बोला.
तुम्ही ऐकणार आहेत का जाऊ मी?
नाही नाही बोला बोला बोला.
अरे काय नाही, खालचं रान वाढायचंय फक्त, रान तयार करायचं भेंडीला मळ्यातलं.
मळ्यातलं?
हा.
नाही नाही शक्यच नाही.
अरे पैसे डबल देतो.
डबल नको टिबल नको तुमचे. तुम्हाला माहिती आहे तुमच्या वावराकडे बिबट्या आहे का? आम्ही काय जीवानिशी जावं का तुमच्या पैशासाठी?
भाऊ बिबट्या गेल्याला झाले जवळजवळ दोन तीन महिने, बिबट्या परत दिसला बी नाही.
कोण म्हणलं?
कोण म्हणलं म्हणजे आता आम्ही जात नाही का तिथं? काही आपलं काढितो.
तुम्ही असता घरामध्ये काम सगळे बाहेरचे लोक करते, आम्हाला माहिती आहे ना, आम्ही बाहेरच असतो.
अरे दादा आता उसात बिबट्या नाही राहिला, वावर लोकांनी उचकून दिला आता त्याला.
नाही हाय.
तुम्हाला तुम्हाला सांगतो, मागच्या वेळेस हजार रुपये दिले, आता दीड हजार रुपये देतो. तेवढं रान संध्याकाळपर्यंत मारून टाका.
अहो दीड नको तीन नको, तुम्हाला म्हणलं ना पैसे डबल नको करू भाऊ, त्या तुमच्या रानाकडे जायलाच नको. बिबट्याने आम्हाला नेलं म्हणजे काय करायचं याचं काही नाही, पण माझी बायको आहे ना.
माय काय नाही म्हणजे
हा, म्हणजे
बरं एक मिनिट, बिबट्या जर असला तर मी तुम्हाला पैसे देईन. बिबट्या आहे तिथं, मला फक्त बिबट्या दाखवा, मी तुम्हाला पाच हजार रुपये देतो.
आई. काय पैसे द्यायचा?
पाच हजार?
हा बिबट्या फक्त मला दाखवा बाई, इथे deputy बिबट्या आहे, मी तुम्हाला पाच हजार रुपये देतो.
झाली.
हा झाली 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 हा झाली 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 ना, झाली ना.
झाली. झाली. हा.
चला दाखवा बिबट्या मला.
ती बी आता का तुम्ही मध्ये किती हात
हा झाली, हा झाली.
पाच हजार रुपये
पाच हजार रुपये मला बिबट्या दाखवायचा, तुम्हाला पाच हजार द्या.
पाच हजारच्या?
झाली.
बघा.
हा, तुम्ही फक्त काय करा आता, अं, शेळी घ्या तुमची.
हा. शेळडी कशाला?
वावरात बांधायला.
बांधायला.
अरे शेळडी नाही, बिबट्या दाखवा मला.
अहो तुम्ही शेळी बांधली का तिथं मग वाव बिबट्या बरोबर वासाने आला का शेळी खायला येईन ना, मग आम्ही लगेच दाखवून देऊ तुम्हाला.
मग आपण
अरे काय चाललंय तुमचं शेळी आणि बिबट्या? आणि तुम्हाला तुम्ही म्हणले ना बिबट्या आहे, मग दाखवा मला कुठे आहे बिबट्या.
अहो, मग शेळी शिवाय बिबट्या कसा दिसन?
माझ्याकडे घरी का शेरडा येतं आणि कशाला शेळडी बळी द्यायची उगाच बिबट्या करता?
बहीण नाही द्यायची.
मग?
आला गेलं की आपण हा हुकलून लावायचा तो बिबट्या, फक्त तुम्हाला दाखवायचा हा बिबट्या आलाय.
ते आलाय.
बरं ठीक आहे, मग एक काम करा, शेळडी तुम्ही आणा आणि मला दाखवा. कुठे?
कुठून आणायची?
बरं झाल्या शेळीचं तू बघ बरं का, शेळी आण आणि आपण लगेच वावरात जाऊ. चल येता का लगेच?
बरं ठीक आहे, एक मी आता लगेच नाही येत, मी घरी जातो, कपडे बदलीतून येतो. तुम्ही शेळी सोय करून तिथे तुमची ब- इच्छा आहे ना बिबट्या दाखवायची, मला दाखवा आणि तू पाच हजार रुपये देतो तुम्हाला.
घेणारच पाच हजार आम्ही.
अरे दादा हो, मी जिंकणार आहे, मी बिबट्या नाहीच.
हा. बरं बघा तुम्ही मग. हा
हा तुम्हाला सांगतो.
ज्याला श्याम्याला सांगता का बिबट्या नाही?
बरं एक काम करा, तुम्ही डायरेक्ट तिथे या- याच्यापाशी, मधल्या फाट्यापाशी या.
आम्ही शेळी घेऊन येतो. हा, येतो फाट्यापाशी. तुम्ही या.
मी काय करतो, कपडे बदलितो म- आणि लगेच तिथे येतो.
या. हा.
बहीण कोणासोबत लावली? जाल्या श्याम्यासोबत.
ए, बरं मजा आली बरं का.
हा, मजा आली.
तुला सांग, त्याशिवाय काय
बांध भेंडीला बांध.
हा?
बांध भेंडीला, हा बांध भेंडीला.
कोणत्या वावरात काम करायचंय?
ह्याच वावरात वाढायचं हे.
ह्याच वावरात वाढायचंय.
हा
जाल्या बघितलं का?
काय?
अरे आपल्याला म्हणजे शिखरच्या तोंडीत येत होते deputy. ऊस पाहिला केवढा मोठा आहे इथं.
हा
अरे ऊस काय एवढा मोठा आहे का? बिबट्या दिसन जर चालताना येड्यावानी, आणि ते बिबट्या नाहीच. आता तुला तुम्हाला का शेरडी बांधली ना, बघू ना तुम्ही बिबट्या येतो काय.
हा
तुम्हालाच कळलं आता. आता आपण काय करू बरं का, आपण लपून बसू कुठं तरी.
हा
हम्म
हा
मला वाटतं जाल्या आता टाइमच झाला यायचं आहे का नाही आता?
हम्म त्याचा टायमिंगच येऊ.
आता लपून बसू आपण.
बरं काय करू, हे बघा आता ते तुम्ही म्हणतात ना हे ऊसात बिबट्या आहे, हा मग काय
येतोच.
येतोच.
करू आपण तिकडे बसू बरं का, आणि शेरडीला वर्ल्डन बरोबर शेरडीच्या वासने येईन तो, मग तर कळेल ना मला बिबट्या आहे का.
हा पण आहे ना आपल्याला आहे ना शेळी गेली नाही पाहिजे.
हा
शेळी जायच्या आधीच आपल्याला दगड आणून बिबट्या हाकलावं लागन.
हा
नुसता इकडून खडबाड वाजलं अंदाज आला ना बा बिबट्या आलाय, बिबट्या दिसत नाही, बिबट्या काय लहान आहे काय, तोपर्यंत निश्चित दगड टाकले ते बिबट्या पळून जाईल.
लगेच दगड घेऊन पळायचं. हा
बर
चल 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 चल.
मग मला तर कळलं ना बिबट्या आहे काय.
हा
हा अरे हिची लेक कुठे गेली पाठ? आईला कशाने खाल्ली म्हणावा तर दाव नाही. दुपारी गेली कुठं नक्की? अय बाई, अगं लक्ष ठेवी जाणार लेकीवर, कुठे गेली ओरडायचं ना, माणसांना सांगायचं ना. अय अगं थांब रे.
काय?
आईला माई शिळी आहे ना, दहाव्या सकट गेली कुठं दिसली का तुला इकडे ह्या त्या गावताकड, रान गावताकड?
हा नाही, शेळी नाही दिसली राव.
काळी पांढरी होती अशी बांडी.
नाही, मी बघितली बरं का शेळी, पण ती श्याम्या आणि जाल्याकडे होती.
हा
ती पण काळी आणि पांढरीच होती, पण ती तुमची आहे का ते मला नाही माहिती राव.
हा तिच्या आता काय कपडावर काय पट्टी आहे काय माझ्या नावाची, पण कुठे गेलेत कुठं ते?
ते वावरात गेलेत तिकडं
कोणाच्या वावरात गेले? त्यांना आहेत का वावर?
डेपुटीच्या.
डेपुटीच्या वावरात माई शिळी घेऊन.
हा, तुमची आहे का ते मला माहित नाही बरं का.
हा हा नाही बघतो ना मी जाऊन. डेपुटीचा भरोसा नाही, बोकड्याचं नाही मिळालं तर शिळी सुद्धा कापून खाते. हे गावगुंडांना बरं झालं, बघून तरी येतो.
बघा भाऊ.
ए अरे दहा मिनिटं झाले, केव्हा येतोय तुमचा?
हो deputy शंभर टक्के येणार तुम्हाला सांगू तुम्ही. हा बिबट्या येतो मग
काही खाली कशाला माझ्या खाली काय मुटकं घालतो रे, नीट बघा ना.
deputy हल्लं हल्लं लागलं बिबट्या.
हल्ले आला आला शेरडी खाई.
चल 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 गोडे गोडे घ्या, गोडे घ्या, दगड घ्या.
हा लवकर.
ए, आयो दोन्ही रे, आयो आयो ए, ए, आयो आयो
अरे काय करत होतो तू आतमध्ये?
अ, तू तोंड तरी हाणून राहिलंय
कोणतरी ना आम्ही ढेकळं आणले त्या बिबट्या बिबट्यासाठी शेरडी बांधली होती.
कमून
हे म्हणले तुमच्या ऊसामध्ये बिबट्या आहे त्याच्यामुळे आम्ही काम करणार नाही, म्हणून आम्ही ते पैन लावली होती की बिबट्या जर असला ना तर मी पाच हजार रुपये देईन.
आपण माणसं पाच जण आहेत नाही तुम्ही आधी अ, तुम्हीच म्हणले ना आतमध्ये भिजतच नाही पाय.
तो तू आत काय गेलता? अरे पण तुला मी सकाळी म्हणलो होतो, तू आता शिकायला काय खेळून खेळून?
अ, मग आता वरलं पारलं झालं, हे राहिलं होतं भरायचं.
अरे याडपाट्या मिळाला असता ना तू, जर डोका गोट्या डोका बिटा बसला असला. हे बघ तुमच्यामुळे ना एखाद्या बाहेरला मी आमच्या घरचा माणूस आहे बदी करीत.
उडा बिबट्या इथं, मी पण आता उसात हिंडतोय राव.
बघ बरं काय बिबटे हा
उडा बिबट्या आहे, मला नाही दिसला आजपर्यंत.
बिबट्या कुठे आहे भाऊ? मरशीन जीवानी शिजाशीन तू, एवढूच एवढूच आहे बिबट्या, असं एवढंच नख भर व्हायचं नाही तुला.
मग
तुम्ही यांच्यावर भरोसा ठेवला, अहो, हे रोज पिऊन राहते राव.
अरे भाऊ बिबट्याच नाही तू काय बरं तर तू जा घरी, तू आता लागलं बिल नाही तुला.
लाजलंय मरणाचं.
तुझ्या घरी जा, आराम कर, आराम कर.
बरं जा तू आता घरी जा आणि आंबे आणत लाव जा.
सांगणार तुमचा ना मालकीनीला पाहतोच तुम्हाला.
हा जा सांग सांग जा जा पळ नको तू, तुम्हाला सांगतो नाही बिबट्या.
अरे
अ डिग्या, कमून कमराव हात देऊन चाललाय, जस काय पाण्याची घागर आहे डोक्यावर तुझ्या, परा असं लटकत लटकत चाललाय.
बोला सदा. आज रानातून बसलेत.
कुठून आला? श्याम्यान ज्याले आहेत का तिकडे रानात?
आहे ना रानातच तिथे.
काय करीत येत?
तरी ते आहे ते अं, शेळी आणलेली त्यांनी.
शेळी आणली?
हा, आणि deputy आहेत.
हा.
आणि अं, त्यांनी शेळी आणली. आता त्यांचा असा प्रयोग आहे, तर बिबट्याचा वावर आहे ना,
हा, वावर आहे बिबट्याचा?
वा वावर काय म्हणते ना ते, हा
वावर वावर, हा बिबट्याचा संचार आहे.
सा संचार.
हा
मग त्या शामराव जालूच काय म्हणणं आहे, शेळीपाशी बिबट्या आला आणि अं, ब- ऊस वाजला तर आपण लगेच बिबट्याला हाणायचं आणि हातलून द्यायचं गावातून पण आणि रानातून पण.
हा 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 हा.
आणि त्या- त्याच्यामुळे त्यांनी ती शेळी आणली. मला असं वाटतं जाल्याची तर शामरावची आहे ना, पण अं, त्यांचं असं म्हणणं आहे म्हणजे शेळीला पण खाऊन द्यायचं नाही आणि बिबट्या पण अं, द्यायला पाहिजे, म्हणजे अं, साप पण मिळाला पाहिजे आणि ताटी पण नाही तुटली पाहिजे.
शेळी माझी आहे. आणि तो त्या deputy काय वाघ आहे का बिबट्याला खायला? दिवसातून छप्पन वेळा नुसता भांग पाडीत आहे आणि आता बिबट्या मारायला निघाले. तिकडे खालीच येत ना, बघतो दाखवतो सापटतो आहे deputy ला आणि श्यामेला आणि जाल्याला.
चालेल.
अरे बाबा हे बिबटे नाहीच आहे. तुम्ही एक काम करा दादा हो, नका ते बिबट्याच्या नावाखाली मा रान वाढायला.
अहो बिबट्या शंभर टक्के तुम्हाला सांगतो. ज्याला टाइम झाला का नाही मला सांग बरं तू येऊ.
पाणी प्यायला,
अरे टाइम व्हायला डिगे आता आतून आला वसो, त्याला नसं धरला का बिबट्यानी?
पाणी प्यायला गेला इथे आता.
तो आहे ना खाली पाणी पित असेल आपल्या ह्या गोंगाटन तो आला नाही तुम्हाला सांगतो.
हा
तुम्ही फक्त अजून दहा मिनिटं थांबा तुम्हाला.
हा,
हा तुम्हाला बिबट्या येणार म्हणजे येणार शंभर टक्के. हा
अरे एवढ्या माणूस वस्तीत बिबटे येत नाही, आता माणसं सगळे दिसते तर येड्या नको करू.
झाल्या झाल्या शेरडी सोड, झाल्या शेरडी सोड,
शिर्डीच्या वासाने येईन तू. काय
काय
सदा आलाय लवकर, झाल्या शेरडी सोड,
येऊ मग
सोड ना तुला म्हणता तू काम करते एवढं, जा लवकर.
हा सोड शिडी बांध तिकडे, मा काम करा एवढं, जाऊ तिकडे करू दे.
हा
काय बरं झालं तुला लक्ष झालं ते, बिबटेच नाही भाऊ.
हा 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 या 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 सदा भाऊ.
आला सदा राम राम.
राम राम. घालावा का नाही तुम्हाला?
का रे?
काय करता?
अरे काय नाही, यांना रान ओढायला द्यायचे ना तेव्हा दाखायला आणली होती.
हा हा हे रानवडायला आम्हाला जाल्या मला.
हा
गांजे लावतात काय?
काय बोलतो गांजा लाविता काय लाविता का?
मग मग
अरे दादा भेंडी लावायची, भेंडी चांगलं माया रो रोजच्याला आहे ना हजार दीड हजार रुपये उत्पन्न देती.
हा का?
येडा काय चालू राहतो.
डेरी कुठे इकडे घासून निघतो.
हा
हा भेंडी लावायला बोकडाची पार्टी द्यायची तर शेळीची.
शेळीची
शिर्डीची कुठे पार्टी?
हा
पैसे शेळीची पाडी
ऐक, तुला बोललो का तुझ्याकडे येतो, थांब ना.
तो म्हणजे
deputy वावर स्वतःचे वाढायचे, लोकांचे शेळ्या बोकडं चोरायचे बंद करा ना. दिवसातून पन्नास वेळा भांग पाडायचा, छापमध्ये राहायचं आणि इकडे वावरत
हा हा त्यांची त्यांची आहे शेळडी नालायक हो सदा, मला माहित नाही रे बाबा.
ती शेळी आणली ना,
<laughs> माहित नाही.
ऐक ऐक ते खरंच माहित नाही मला.
नाही नाही.
ऐक ना, तुला सांगतो यांची काय लागली गावात पैन लागली आमची की रानवाडायला चला म्हणलं यांना. हे म्हणले तुमच्या ऊसाच्या रानात बिबट्या आहे, आम्ही काय रान वाढणार
बिबट्या आहे ना.
बिबट्या आहे.
नाही. मी म्हणलं जर बिबट्या असला तर मी पैन देईन. ते म्हणले तुम्हाला बघायचं का, पाच पाच हजाराची आमची पैन लागली. आणि त्याने जाल्या म्हणला मी घरून शेळडी सोडून आणतो, शेळडी बांधू, शेळडीच्या वासाने बिबट्या येईन, तुम्ही फोटो काढा किंवा बघा बिबट्या आहे का नाही, मग तुम्हाला कळन.
हा
आणि मला काय
अहो deputy, माझी शिळी बांधूस तर याला बांधायचा ना दारूचा वास भोरा रण
नाही आता आहे ना, यालाच यालाच बांधायला पाहिजे ना.
सदा भाऊ,
मागून सुरुवात केला असताना बिबट्यानी अख्खा बिबट्या महिनाभर जोडला असताना माई
तोही शेळडी का ती?
सदा भाऊ, अहो आम्ही काय खाऊन देणार नव्हतो बिबट्याला शेळी.
शेळी कशाला बांधायची? हा
हा याला हाणणार होतो.
बिबट्या आला की आम्ही लगेच हाणणार होतो त्याला.
हा बिबट्याला आणणार होते आणि संध्याकाळी शेळी खाणार होते.
अरे दादा,
नाही
बिबट्या घरी आणि शेळी तुमच्या पोटाच्या दारी.
आणून बांधणार होतो परत.
ए बाबा बिबट्या परवडा ह्यो बिबट्याला बाबा आता याला आहे ना काढून देऊ ती शेळडी घेऊन.
ते म्हणते शिर्डीचे पैसे देऊ म्हणले ना.
पैसे बिशे नाही शेळडीचे, त्याची शेळडी कुठे? चला बरं शेळडी द्या ते बिबट्या माय काम राव.
नेले बिबट्यानी.
deputy, रानातल्या वस्तू चोरीला जात होत्या, दारातल्या वस्तू चोरीला जायला लागल्या आणि तुमच्यामुळे चोरीला जायला लागल्या.
हा हा अरे दादा पैन दावली मला काय माहित तो शिर्डी आणि म्हणून मी नाही तर
नाही आमची आणायची होती पण आमच्याकडे नव्हती ना.
अहो विचारायची ना, अशी काळी पांढरी शिर्डी अख्ख्या गावात फक्त सदाभाऊकडे.
हा वतनदार घराण्या
वतनदार घराण्याची
हा अरे दारातून शेळीची लेणी उचलायची टाप नाही, अख्खी शेळी उचलली.
कधी.
कुणी आणली?
ते म्हणले
दारात कवा शाळा बघितलं तर आम्ही येणे आणली.
तो येतो. अय का रे,
बरं एक काम कर बाबा, आणली आता आम्ही माफी मागवतो, ते शिर्डी देऊन टाक.
हे चला हे देऊन टाक चाळीस यांचे, चला चल इकडे पाणी.
चल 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 भाऊ चल, कुठं बांधली रे?
मी नाही सांगणार,
उपकार केले
ए चला, अरे चल ना भाऊ, आणा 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 आणा,
नाही सांगणार. मला आणले.
उपकार केले माझ्यावर तुम्ही.
हा येतो.
चल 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 द्या शिर्डी, द्या शिर्डी, शिर्डी द्या, शिर्डी द्या त्याची.
अरे शेळ्या चोरीता
हो इथंच होती बघा, दावच फक्त.
हा बघा मी काय म्हणलं तुम्हाला, बिबट्या होता नेली बिबट्यानी शिळी.
ए गाय बन्या शिर्डी कुठे आहे?
पाच हजार जिंकलो.
हा पाच हजार काढा तुम्ही deputy आता.
तुला असं बांध आहे ना मी पाच हजार हे शिर्डी दे याची, आपली शिर्डी नाही ती, कोई शिर्डी आहे का घरची?
पाच हजार तुम्ही जिंकले. कसले पाच हजार जिंकले?
अहो नेली ना ती शिर्डी, आता मी इथं आणून बांधली होती साधा भाऊ.
दावाची दे म्हणजे बिबट्याने नेली.
मग
पैज पाच हजाराची पडली.
हा बिबट्या आहे म्हणून सिद्ध करायचा होता केला.
हा मग हा
बिबट्यानी शेळी नेली.
हा
deputy दहा हजार रुपये द्यायचे.
हा
अकरा म्हणणार होतो, हजार तोंडातली तोंडात कमी केले, दहा हजार.
हा
आमचे पाच.
अरे दादा मी आणलीच नाही भाऊ शिर्डी.
आम्हाला पाच.
अरे तुम्ही
तुम्ही ऐकलं नाही ना मग.
तुमच्या वावरात deputy पोलीस केस देत असतो. तुमच्या वावरात माझी शेळी चोरून आणली, चोराचा मोरख्या deputy.
हा
हा
हे चोर,
आम्ही आम्ही सह्या करू, आम्ही सह्या करू, कारण का
त्यांच्यामुळेच आणली आम्ही. अयो अयो.
हे खरे माणसं. हा.
अरे.
सदा भाऊ यांनी ऐकलं नाही आमचं.
मग?
बिबट्या आहे म्हणलो होतो, हे म्हणलं नाही सिद्ध करा, म्हणून शेळी आणू लागली ना, यांच्यामुळे आणू लागली. दहा पाच पंधरा
तुमचं काय मी काय काही दुश्मनी केली का रे पहिली?
काय दुश्मनी म्हणजे?
होय कमल अशी एवढी दुश्मनी काढायचा, लोकांची भांडणं मायावर आणता सदा. अरे मी निर्मळ माणूस, मी नाही आणली.
नाही नाही, निर्मळ माणसानी निर्मळ पैसे द्यायचे. मला एटीएम मधून दिले तरी चालेल, बँकेतल्या चालत्यान, नाहीतर खाजगी सावकारा सुद्धा चालत्यान, चेक सुद्धा चालेल, पण दहा हजारला गिन्नी कमी नाही घ्यायचो deputy, नाहीतर तीन केस संगत टाकीन.
चेक चेक बी चालत,
अरे केस टाकायला मी नाही शेरडी आणली रे तो शेरडी या दोघांनी आणली.
पण आणली कोणासाठी?
हा मग
यांच्यासाठी ना.
हा अलीबाबाचा मोरख्या.
हा तुमचे दहा आमचे पाच, पाच हजार रुपये द्यावे लागते
तुमचे काय पाच? तुमचे काय पाच? काय पाच तुमचे?
पैशाचे.
बिबट्यांनी नाही नेली का शिर्डी?
आता याला दहा देतोय ना मी, नालायक हो तुमच्यामुळे ना एवढं आहे ना मग अडीच हजारात रान ओढून झाला असतं दुसऱ्या कोण तुम्हाला नसं दिलं तर ते दहा हजार घालायची बारी आली. चल भाऊ देतो, चल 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 हा, चल चल.
चला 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 चला. हा शेळी तशी होती, पैसे तर मला आजच्या आजच लागत आहे deputy.
हे या ना यांच्या नादी लाग देतो भाऊ पैसे, यांच्या नादी लागलं ना माणूस.
हा
पाच हात बी घ्यायचे. हा
हे बघ ही शेरडी, हे बघ शेरडी इकडे सुटून आली. झाले झाले शेरडी, चार शेरडी धर धर झाले शेरडी धर.
बरं झालं शेळी मिळाली आपली.
हा शेरडी मिळाली ना तोही लय बाडबाड करायला लागला होता.
हा हा हा, पण जर आता गोठ्यात दिसला ना जाल्या आणि श्याम्या,
अरे अरे झाले शेरडी धर, अरे अरे झाले धर शेरडी, हे धर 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 धरली ना. येईल दावा लाव दावा लाव लाव बांध बांध धर भाऊ तोय शेरडी लय तोय शेरडी ना तिकडे खांदा याच्या घराण्याची वतनदार घराण्याची, तिला आता काय बदाम काजू खाऊ घाल.
होत
अ एवढाच राग येत होता ना नाकाला, आणायचा ना बोकड बाजारातून आणि बांधायचा ना वावरात.
हा चुकला
माया इथून चूक झाली ती नाही, आणि वतनदार घरानं आमच्या घरानं गाडी का आमच्या दारातले शाळेत चोरून.
नाही नाही वतनदार घराण्याची शेरडी ते ते ना ते ताब्यात.
मला शंभर रुपये ते माझ्या आधी मी
कशाची
ए जाल्या
धरली नाही का?
कशाची देतो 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 धर भाऊ, जा.
शंभर कशाचे रे? आता बघ डेप्युटीला दहा हजार रुपये द्यावा लागले असते शेळी सापडली नसती तर.
हा
आता deputy दहा नाही पण आपल्याला पाच देते ना आपले.
शंभर, पाच हजार शंभर.
नाही.